नमस्कार, मी सौ शरयू कपिलराव पाम्पट्टीवार, यवतमाळ जिल्हा दिग्रस येथून स्वराज्य लेखणी मंच आयोजित स्वराज्य लेखणी समूहाच्या मार्गदर्शिका सुनीताताई कपाळे यांच्या वाढदिवसानिमित्त ऑनलाईन व्हिडिओ काव्यवाचन स्पर्धेकरिता माझी रचना सादर करीत आहे. सर्वप्रथम ताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर ऐकूया जीवन झरा. कवितेचं शीर्षक आहे जीवन झरा. जीवन सदैव संघर्षमय असते. कधी हार तर कधी जीत असते, कधी हार तर कधी जीत असते. इथे नेहमीच असते परीक्षा, कधी बक्षीस तर कधी विनाकारण शिक्षा. संघर्ष कुणाला नाही चुकला, माणूस काय देवही त्यास मुकला. सीतेनेही दिली अग्निपरीक्षा, सीतेनेही दिली अग्निपरीक्षा, आपणच करावी आपली रक्षा. सूर्याचाही उदयास्त होतो अस्त, सूर्याचाही उदयास्त होतो अस्त, म्हणून काय नभोमंडल होते अस्ताव्यस्त, म्हणून काय नभोमंडल होते अस्ताव्यस्त. गुलाबाला संगत असते काट्यांची, त्यातच रंगत खऱ्या सौंदर्याची, त्यातच रंगत खऱ्या सौंदर्याची. हिऱ्याला संगत असते कोळशाची, किंमत मात्र हिऱ्यालाच लाख मोलाची. सागराला ओढ असते भरतीची, नसते मुळीच भीती मात्र ओहोटीची. जीवनवेलीवर फुले सुखदुःखाची, आनंदाने डोलतात झुळूक येता वाऱ्याची. जीवन ऊन सावलीचा खेळ, आंबट गोड क्षणांचा मेळ. जीवन ऊन सावलीचा खेळ, आंबट गोड क्षणांचा मेळ. इथे मरण अटळच असते, इथे मरण अटळच असते, मग काय जगायचेच नसते. सोडायची नाही कधी हिंमत, सोडायची नाही कधी हिंमत, स्वकर्तृत्वाने वाढवावी स्वतःच किंमत, स्वकर्तृत्वाने वाढवावी स्वतःची किंमत. निस्वार्थ मनाने कर्म करा, निस्वार्थ मनाने कर्म करा, मग वाहेल खळखळ जीवन झरा, मग वाहेल खळखळ जीवन झरा. धन्यवाद.